श्री स्वामी समर्थ. तर मी आज चालले मंडळींनो मोराच्या चिंचोलीला. तर मग बघू आपण. मोराची चिंचोलीला वॉटर पार्क आहे आणि छान निसर्ग वातावरण पण आहे. तर आम्ही सगळेजण निघलो आहे, माझ्या दोन बहिणी, मी आणि भाऊजी आणि माझा मुलगा छोटा आणि मोठ्या मुलाला मी घरीच ठेवलं होतं. माझ्या बहिणीच्या दोन मुली. तर आम्ही सगळेजण जण निघलो. भाऊजीने अचानक प्लॅन केला, तर आमची काही तयारी नव्हती. अचानक ठरल्यामुळे तसंच आम्ही घाई गडबडीनं आवरलं. जायचं म्हणलं की थोडासा आनंदच होतो आणि आपल्यापेक्षा जास्त मुलांना आनंद होतो. खूप आनंद झाला. सगळ्यांची घाई गडबड चालू होती की कधी येतो कधी येतो. खूप लांब असल्यामुळे थोडा वेळच लागतो, तर मुलांची पण घाई चालते. असं इकडं निसर्ग वातावरण होतं, डोंगराची थंड थंड हवा आणि अशी झाडे, खूप छान वाटत होतं. निसर्ग वातावरण बघून मला खूप छान वाटलं, मनात छान वाटलं. आली आपली मोराची चिंचोली. तर आम्ही सगळेजण उतरलो आणि काही सामान घेतलेलं होतं, डबे काही घ्यायची गरज नाही इथं. वॉटर पार्कचं जय मल्हार कृषी पर्यटन मोराची चिंचोली असं वॉटर पार्क आहे. तर हे काय असं गेट पार्किंग आहे. इथं पहिले तिकीट बुक करावं लागतं. तर आम्ही तिकीट बुक केलं. मोठ्यांचे साडेसातशे रुपये आणि छोट्यांचे साडेतीनशे रुपये असं तिकीट आहे. नंतर आम्ही तिकीट काढलं आणि आम्ही रूम केली होती, तर रूम केले, सामान ठेवायला गेलो. सामान वगैरे ठेवलं, फ्रेश झालो आणि नंतर आम्ही चाललो नाश्ता करायला. तर इथं छान असे झाडे आहेत. तर इथे आम्ही थोडेसे फोटोशूट केले. नंतर निघालो आम्ही नाश्त्याकडे. मोठे मोठे झाडं हे असे आणि वट्टे वगैरे खूप छान आहे. खूप छान वाटत होतं. तर आता आम्ही नाश्त्याकडे. तर नाश्त्याला ना मिसळपाव होती, तर आम्ही मिसळपाव घेतली आणि सर्वांनी खूप छान होती मिसळपाव, तर सर्वांनाच आवडली. मुलांनीही खाल्ली आणि आम्ही पण खाल्ली सर्वांनी. सगळ्यांनाच भूक लागलेली होती, तर सगळ्यांनी आवडीने मिसळपाव खाल्ली. नंतर आता ना वॉटर पार्कला जायचं होतं. निघालो वॉटर पार्ककडे. चपलाचं स्टँड होतं, तर आम्ही इकडे चपला सोडून दिले. त्यांची इतकी घाई की लगेच वॉटर पार्कला कधी जातो कधी जातो आणि कधी पाण्यात पोहतो. आणि माझ्या छोट्या मुलाचं नाव विराज आहे, तर त्याला इतकी घाई होत होती की तो लगेच गेला आणि पाण्यात यायला लागला. अशा प्रकारे इकडे वॉटर पार्क आहे. हा स्विमिंग पूल ना छोटाच आहे, पण हा खूप मोठा आहे. तर इथे जेंट्स आणि मोठाले मोठालेच पोहतात आणि हा छोटा लहान मुलांचा आहे. तर आम्ही इथेच थांबलो होतो. मला पण खूप भीती वाटते एवढ्या पाण्यामध्ये पोहायची, पण काही सवय नाही. पहिल्यांदाच आलो होतो आम्ही, पहिलीच वेळ होती स्विमिंग पूलमध्ये जायची.
मी ड्रेस वगैरे काही चेंज केले नाही, मला काही टी शर्ट पॅन्ट आवडतच नाही. थंडीचा दिवस आणि खूप थंडगार पाणी, तर मला खूप थंडी वाजत होती. थोडं अंगावर पाणी पडेल पाणी पडूस तर ना खूप थंडी वाजत होती. नंतर आम्ही भिजल्यावरती खूप <laughs> थंडी वाजत, माझ्या बहीण अचानकच दचकली थंडगार पाणी पडल्यामुळे आणि मला खूप मज्जा वाटत होती. आम्ही खूप हसत होतो आणि तिला ना कॉमेडी करायची सवयच आहे, तर आम्ही ती कॉमेडी केल्यामुळे मला खूप हसू येत होतं. ते ना शाळेच्या ट्रिप पण आलेल्या होत्या, तर एवढे काही मुलं आलेले होते, तर त्यांच्यामध्ये आम्हाला पण खेळायला जमलं नाही आणि आम्ही घसरगुंडी पण खेळलीच नाही या मुलामुळे. या मुलांची खूप मस्ती चालू होती आणि खेळणंही चालू होतं. मुलामुळे ना आम्ही थोडंसं पलीकडच्या साईडला गेलो आणि नंतर तिथंच थांबलो. हे आहेत माझे भाऊजी आणि त्यांचा मुलगा आणि ही माझ्या बहिणीची मुलगी. त्यांना काही खेळायला भेटलंच नाही भाऊजींना, त्यांच्या कडेला बाळ होतं, बाळाला घेण्यासाठी कोणी नव्हतं, त्यामुळे ते काही त्यांचा एन्जॉय झालाच नाही. मी दोघी तिघी बहिणींनी थोडासा एन्जॉय केला. मी पहिल्यांदाच गेले होते म्हणून मला खूप आनंद वाटत होता. या दोन्ही मुली माझ्या बहिणीच्या आहेत, तर ह्या पण काही पाण्यात येतच नव्हत्या, थंडी वाजत होती, थंडगार पाणी होतं आणि त्यांना भीती पण खूप वाटते. मी बहिणी बहिणी खूप मस्ती करत होतो, तर आम्हाला पाण्यात काही पोहताच येत नाही, तर आम्ही असंच उभा राहून थोडंसं खाली बसून खेळतच होतो. बहिणीसोबत तरी कधी वेळ असतो, लहानपणीची आठवण होते असं खेळताना. आता लग्न झाल्याच्या नंतर काही माणसाला होतच नाही. पहिल्यांदाच वॉटर पार्कला गेले आणि लहानपणीची आठवण झाली. बहिणी बहिणींसोबत एन्जॉय करायला भेटला. लहानपणी पण आम्ही असंच धिंगाणा करायचो. तरीही माझा भाऊ नाही आला सोबत आणि माझा एक मुलगा पण नाही आला सोबत, नाहीतर आणखीनच एन्जॉय झाला असता. माझी वहिनी पण नाही आली, नाहीतर आणखीनच एन्जॉय झाला असता. वहिनीला बाळ झाल्यामुळे ती काही येऊ शकली नाही. मी पाण्यात असल्यामुळे मोबाईल काही नेला नाही, तर भाऊजींनीच व्हिडिओ शूट केला. भाऊजीला खूप फिरायचा उल्हास आहे, पोहायचा पण खूप उल्हास आहे. त्याला काही पोहता आलं नाही बाळामुळे. हे पिल्लू पण इकडे तिकडे बघत होतं, त्याला खूप मजा वाटत होती. त्याला पण पहिल्यांदाच असं बघायला काही भेटलं असेल, इतके माणसं आली. हे लहान बाळाला काही एवढी सवय नसते, तो काही एवढं रडत नाही, तो पण शांतपणे बघून खेळतो. आम्ही तिघे तिघी बहिणी ना घसरगुंडीवरती जात होतो, पण मला खूप भीती वाटत होती की घसरगुंडीवरून खाली येताना डायरेक्ट खालीच जातं. एवढ्या मोठ्या मोठ्या घसरगुंड्या आहेत की मला सुचतच नव्हतं कोणत्या ह्याच्यामध्ये जावं. मोठ्या मोठ्या असल्यामुळे भीती पण वाटत होती. आम्ही थोडं पलीकडच्या साईडला छोटी होती तिकडे गेलो, पण तिथे काही व्हिडिओ शूट करू शकले नाही, कारण की भाऊजी ह्या साईडनं होते आणि आम्ही पलीकडच्या साईडनं होतो. आणि त्यांच्याकडे बाळ असल्यामुळे मी काही व्हिडिओ शूट केला नाही. विराज आहे ना आल्या आल्या गेला स्विमिंग पूलमध्ये, तर मला काळजी वाटत होती की कुठे गेला कुठे गेला, तर मी त्याला बघत बसले, तर ते एवढ्या मुलामध्ये दिसतच नव्हता. मग त्याला शोधलं आणि नंतर मग आम्ही पलीकडच्या साईडला गेलो तेव्हा तो तिथं भेटला आणि नंतर आम्ही स्विमिंग पूलमध्ये थोडीशी मज्जा झाली. दोघींचा खेळ स्विमिंगच्या बाजूलाच होता, त्या काही मध्ये आल्याच नाही. त्यांना खूप भीती वाटत होती मध्ये यायची. त्यांना चल चल म्हणलं घसरगुंडी खेळायला, त्या काही आल्याच नाही. आणि हे पिल्लू आणि भाऊजी ते पण बाहेरच उभे होते, व्हिडिओ शूट करत होते. तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत बाय.